वर्ष होतं दोन हजार एकोणीस. विधानसभा निवडणुकांचा निकाल लागलेला होता. उद्धव ठाकरे यांनी भाजपसोबत जायला नकार दिलेला होता. त्यामुळं सरकार कसं बनणार हा मोठा प्रश्न होता. दुसरीकडे sharad pawar महाविकास आघाडी स्थापन करण्याच्या प्रयत्नात होते आणि बॅक चॅनलनी भाजपशी सुद्धा बोलणी सुरू होती हे आता समोर आलं होतं. आणि तेवढ्यात एका सकाळी अर्थात पहाटे ajit pawar यांनी राजभवनात जाऊन देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत शपथविधी उरकून घेतला. राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून ajit pawar आणि मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतल्याची बातमी सकाळी येऊन धडकली आणि महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरात खळबळ उडाली. ajit pawar यांनी काकांच्या विरोधात जाऊन घेतलेला हा निर्णय पक्षाला मान्य नाही असं शरद पवारांनी स्पष्ट केलं. ajit pawar यांना समजावण्यासाठी नेत्यांची रांग लागलेली होती आणि ajit pawar बसलेले होते ते त्यांचे भाऊ श्रीनिवास पवार यांच्या घरी. मात्र हे सगळं सुरू असताना सुद्धा श्रीनिवास या श्रीनिवास पवार आणि त्यांचं कुटुंब अजित पवारांच्या पाठीशी असताना सुद्धा एक चेहरा मात्र शरद पवारांसोबत तेव्हाही होता आणि त्याचं नाव होतं युगेंद्र श्रीनिवास पवार, ajit pawar यांचे सख्खे पुतणे. ajit pawar यांच्या पहिल्या बंडाच्या वेळी सुद्धा yugendra pawar हे आजोबा sharad pawar यांच्या सोबतच होते आणि त्याच yugendra pawar यांनी या वेळेला विधानसभा अवघी महिन्याभरावर राहिलेली असताना बारामती विधानसभा मतदारसंघामध्ये स्वाभिमान यात्रा सुरू केली आहे. अर्थात त्यामुळेच प्रश्न असा निर्माण झाला आहे की पुन्हा एकदा लोकसभेप्रमाणेच बारामती विधानसभेला सुद्धा पवार विरुद्ध पवार असा सामना बघायला मिळणार आहे का? नमस्कार, मी अभिजित करंडे, सेंटर पॉईंटमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पवार विरुद्ध पवार सामना पुन्हा एकदा महाराष्ट्राला बघायला मिळणार आहे का हे जाणून घेण्यासाठी आपल्याला थोडासं त्याचं बॅकग्राऊंड लक्षात घ्यावं लागेल. आता बॅकग्राऊंड काय आहे तर नुकत्याच लोकसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत. लोकसभा निवडणुकीत पहिल्यांदाच बारामतीनं पवार विरुद्ध पवार हा सामना अनुभवलेला आहे. अर्थात ajit pawar राज्याचे उपमुख्यमंत्री, sharad pawar हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाचे अध्यक्ष. गेले पन्नास वर्षापासून बारामतीत जे काही राजकारण घडलंय, महाराष्ट्राचं जे राजकारण घडलंय त्याचं केंद्रस्थान बारामती राहिलेलं आहे. आणि त्या बारामतीच्या निवडणुकीमध्ये सुप्रिया सुळे यांच्या विरोधामध्ये घरातील कुठलीही व्यक्ती उतरू नये अशी इच्छा श्रीनिवास पवार आणि त्यांच्या कुटुंबाची होती. मात्र त्या इच्छेला किंवा त्या त्यांच्या विचाराला डावलून ajit pawar यांनी आपल्या पत्नी सुनेत्रा पवार यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं आणि पवार कुटुंबामध्ये उभी फूट पडली. ajit pawar, सुनेत्रा पवार, पार्थ पवार आणि जय पवार हे एका बाजूला आले आणि अवघं अख्खं एक पवार कुटुंब हे शरद पवारांसोबत आणि सुप्रिया सुळेंसोबत उभं राहिलं. आणि त्यानंतरच अजित पवारांच्या विरोधात सुद्धा अशा पद्धतीचा सामना रंगणार का हा प्रश्न उपस्थित झाला. पण त्याआधी या लोकसभा निवडणुकीमध्ये श्रीनिवास पवार, शरयू पवार, त्यासोबतच राजेंद्र पवार, त्यांच्या पत्नी सुनंदा पवार आणि इतर पवार कुटुंबातले सगळे लोक सुप्रिया सुळेंच्या प्रचारात कार्यरत होते आणि त्यामुळं सुप्रिया सुळे या बारामती विधानसभा मतदारसंघामधून सुद्धा चाळीस हजारापेक्षा जास्ती मतांनी आघाडीवर राहिल्या. आता मुद्दा असा आहे की मग या सगळ्याचा परिणाम काय आहे आणि या विधानसभेला सुद्धा अशाच पद्धतीनं घरातलाच उमेदवार पवार कुटुंबातून असणार आहे का? तर आता लक्षात घेतलं पाहिजे की अजित पवारांची स्ट्रॅटेजी काय आहे. अजित पवारांची स्ट्रॅटेजी काय आहे? तर अजित पवार म्हणतायत की बारामतीला आता एक नवीन लोकप्रतिनिधी किंवा नवीन आमदार मिळायला हवा. ते एका प्रकारे इमोशनल अपील करतायत की बघा, मी तुमच्यासाठी इतक्या गोष्टी केल्या तरीसुद्धा मला लोकसभेमध्ये म्हणावं तसं यश मिळालं नाही आणि त्यामुळंच मला आता असं वाटतंय की इथं नवीन आमदार मिळाला पाहिजे. तुम्हाला आठवत असेल तर याच निवडणुकीच्या दरम्यान, लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान जर बारामतीत कुठला दगाफटका झाला तर आपण विधानसभेला उभे राहणार नाही अशा पद्धतीची धमकी अजित पवारांनी, एक इमोशनल आवाहन अजित पवारांनी बारामतीच्या जनतेला केलेलं होतं. मात्र त्यानंतर सुद्धा सुप्रिया सुळे तिथे विजयी झाल्या. दुसरा महत्त्वाचा मुद्दा हा की जर असं असेल आणि अजित पवार हे जर असं हिंट करत असतील की तिथे माझ्याऐवजी दुसरा कुठला तरी उमेदवार असायला हवा, तर ते तसं का करतायत? त्याचं कारण असं आहे की सुप्रिया सुळेंना बारामती विधानसभा मतदारसंघामध्ये मिळालेलं लीड, याचा अर्थ असा आहे की ते लीड काय सांगतं, त्या लीडचा एक अर्थ असा आहे की शरद पवारांपासून अजित पवारांनी दूर जाणं हे बारामतीकरांना आवडलेलं नाही. शरद पवारांचा पक्षचिन्ह आपल्याकडे खेचून घेणं हे बारामतीकरांना आवडलेलं नाही. जेव्हा बारामतीकरांना निवडण्याची वेळ येईल sharad pawar की ajit pawar, त्यावेळेला लोकांनी तो निर्णय पहिल्यांदा देऊन टाकलेला आहे. किमान लोकसभेत तरी त्यांनी शरद पवारांच्या बाजूने कौल दिलेला आहे. आणि म्हणून अजित पवार असं म्हणतायत की आता ती वेळ आलेली आहे का की इथं नवीन लोकप्रतिनिधी असला पाहिजे. एका प्रकारे अजित पवार लोकांना इमोशनल करतायत, तर ते तसं का करतायत? तर मुद्दा असा आहे की जर थेटपणे असा सामना झाला तर अजित पवार हे शरद पवारांच्या थेट विरोधात आहेत असं चित्र निर्माण होईल. म्हणूनच असं चित्र निर्माण होण्याची भीती लक्षात घेऊन अजित पवारांनी दोन विधानं केलेली आहेत या लोकसभा विधानसभा निवडणुकीच्या आधी. पहिलं विधान आहे की सुनेत्रा पवार यांना लोकसभेच्या रिंगणात उतरवून मी चूक केली आणि दुसरं विधान आहे घरामध्ये फूट पाडू नका, ते जनतेला आवडत नाही, त्याचा अनुभव मी घेतलेला आहे. एका प्रकारे अजित पवारांनी आपल्या चुकीची कबुली दिलेली आहे आणि आपल्याला आता त्याचा पश्चाताप होतोय असं त्यांना त्यातून अधोरेखित करायचं आहे. म्हणजे ते एक इमोशनल अपील आहे की बघा माझ्याकडून चूक झाली, मात्र बारामतीच्या जनतेसाठी मी इथे उभा आहे. दुसरा मुद्दा त्यातला असा आहे की मग हे सगळं सुरू असतानाच अजून एक नाव चर्चेत आलं. ते नाव कोणाचं आलं तर जय पवार यांचं. जय पवार हे अजित पवार यांचे धाकटे सुपुत्र आहेत. ते मुख्यतः बिझनेस आणि व्यवसाय या सगळ्यामध्ये कार्यरत होते. मात्र गेल्या दोन चार महिन्यांपासून म्हणजे लोकसभा निवडणुकीपासून ते सक्रिय बारामतीच्या राजकारणामध्ये आपल्याला झालेले दिसत आहेत. बारामतीच्या आसपासची गावं असोत, बारामतीच्या प्रश्नांबद्दल असोत किंवा बारामतीकरांच्या काही समस्या असोत, तर तिथले तरुण वर्ग जो आहे तो जय पवारांना सातत्याने भेटताना आपण बघायला मिळतोय. जय पवार यांच्याकडे तशा अर्थी सगळ्या रिसोर्सेस, पूर्ण रिसोर्सेस त्यांच्याकडे आहेत. म्हणजे वडील उपमुख्यमंत्री आहेत, ते सात वेळा बारामतीच्या आमदार झालेले आहेत, पाच वेळा उपमुख्यमंत्री राहिलेले आहेत.
कायम त्यांच्याकडे कुठल्या ना कुठल्या मंत्रिपदाचा कार्यभार राहिलेला आहे. मोस्ट ऑफ the वेळा ते अर्थमंत्री राहिलेले आहेत किंवा मग त्यांच्याकडे सिंचन खातं राहिलेलं आहे. त्यामुळे त्यांच्या पाठीमागे एक मोठा वारसा आहे. दुसऱ्या बाजूला आई सुनेत्रा पवार या राज्यसभेच्या खासदार आहेत, त्यामुळं त्यांचंही बळ आहे. आणि तिसऱ्या बाजूला अजित पवारांना मानणारा खूप मोठा वर्ग या मतदारसंघामध्ये आहे. त्यामुळं जर नवीन रक्ताला वाव द्यायचा असेल तर जय पवार यांचं नाव पुढे केलं जाते. आणि त्याचं कारण असं आहे की जय पवार हे मृदुभाषी आहेत, सर्वांशी मिळून मिसळून वागतात. राजकारणासाठी जो पोत, मानसिक पोत असायला लागतो तो त्यांचा आहे. त्यांच्याकडे पेशन्स आहेत आणि त्यांचा स्वभाव हा लोकांमध्ये राहण्याचा आहे. आणि त्यामुळेच आपल्याला आठवत असेल तर लोकसभा निवडणुकीच्या वेळेला हेच जय पवार थेट जरांगेंच्या भेटीसाठी गेलेले आपल्याला बघायला मिळाले होते. त्यामुळे राजकीय पॉलिटिकल ॲक्युमन जे आहे ते जय पवार यांचं अधिक उत्तम असल्याचं यातून अधोरेखित होतंय किंवा त्यांच्या जवळचे लोक तसं सांगतात. दुसऱ्या बाजूला काय आहे तर दुसऱ्या बाजूला yugendra pawar आहेत. yugendra pawar हे जय पवार यांचे सख्खे चुलत बंधू आहेत. yugendra pawar यांचे वडील श्रीनिवास पवार हे अजित पवारांचे सख्खे बंधू. yugendra pawar हे शरयू इन्फ्राचे प्रमुख आहेत. त्यांचं लिंक्डइन अकाउंट जे आहे त्याच्यावरती ते दिसतं. शरयू त्यांच्या आईचं नाव आहे आणि त्यांच्या आईच्या नावानं बऱ्याचशा व्यवसाय वितरण संस्था ते चालवतात, ते त्याच्यामध्ये सक्रिय असतात. शरद पवारांसोबत ते अनेकदा त्यांच्या दौऱ्यांमध्ये दोन हजार एकोणीस नंतर सतत दिसत आलेले आहेत. मात्र तरीसुद्धा ते सक्रिय राजकारणापासून दूर होते. पण जेव्हा अजित पवारांनी आत्याच्या विरोधामध्ये आपल्या स्वतःच्या काकींनाच उभं केलं, हे जेव्हा युगेंद्र पवारांनी बघितलं त्यावेळेला त्यांनी थेटपणे आजोबांच्या बाजून म्हणजे शरद पवारांच्या बाजून उभं राहणं पसंत केलं आणि तेव्हापासून ते बारामतीच्या राजकारणामध्ये सक्रिय झालेले आहेत. बारामतीच्या राजकारणामध्ये सक्रिय झाल्यानंतर सुप्रिया सुळे यांच्या प्रचाराची बारामतीतली जी धुरा होती ती त्यांनी हाती घेतलेली होती. त्यांना बारामती सोडायची नाही असे आदेश शरद पवारांचे होते आणि आत्तासुद्धा पुढचे दोन तीन महिने तुम्ही बारामतीतच तळ ठोकून राहा आणि बारामतीकरांच्या समस्यांकडे लक्ष द्या असं शरद पवारांनी त्यांना सांगितलेलं आहे. याचा अर्थ असा आहे की शरद पवारांनी एक अजितदादांच्या विरोधात एक नवीन दादा तिथे उभे केले ज्यांचं नाव आहे युगेंद्रदादा पवार. आता yugendra pawar आणि जय पवार यांची जर तुलना केली तर yugendra pawar तिथं उजवे ठरतात. yugendra pawar हे मितभाषी आहेत, त्यांचं भाषण शांत सौम्य असतं, ते लोकांमध्ये जातात फिरतात, ते लोकांच्या समस्या जाणून घेतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे yugendra pawar हे पवारांचे, अजित पवारांचे पुतणे आणि शरद पवारांचे नातू असून सुद्धा त्यांचा वावर जनसामान्यांमधला हा अत्यंत संयमित शांत आहे आणि त्याचासुद्धा फायदा त्यांना लोकांमध्ये गेल्यानंतर होताना बघायला मिळतोय. आणि म्हणूनच जर आपण बघितलं तर गेल्या काही काळापासून yugendra pawar हे बारामतीच्या पक्षाच्या कार्यालयामध्ये जेव्हा बसतात तिथं तेव्हा लोकांची गर्दी निश्चितपणे होते. सुप्रिया सुळेंच्या कार्यक्रमामध्ये ते असतात त्यावेळेला yugendra pawar यांनासुद्धा मानणारा मोठा वर्ग हळूहळू त्या मतदारसंघामध्ये तयार होतो आहे. आता मग मुद्दा असा आहे की पवार वर्सेस पवार लढाई होणार असेल तर त्याचा निर्णय कोण घेणार?
तर माझी माहिती अशी आहे की जेव्हा मी पवार कुटुंबातल्या म्हणजे शरद पवारांच्या पक्षातल्या त्यांच्या कुटुंबातल्या एका व्यक्तीशी खूप महिन्यांपूर्वी, महिना दीड महिन्यापूर्वी बोललो होतो, तर ते असं म्हणाले होते की हा रा निर्णय हा पूर्णपणे कौटुंबिक निर्णय असणार आहे की तिथून पक्षानं उमेदवारी कुणाला द्यायची. त्याचं कारण असं आहे की ajit pawar यांची यांनी सुप्रिया सुळेंविरोधात आपल्या घरातला उमेदवार उभा केलेला जसं आवडलं नव्हतं जनतेला, तशाच पद्धतीनं या वेळेला अख्ख्या कुटुंबानं बसून सुप्रिया सुळेंचा प्रचार करायचा निर्णय जसा घेतला होता, तसंच ajit pawar जर निवडणुकीला उभे राहिले तर उमेदवार कोण असेल हे सुद्धा अख्खं कुटुंब एकत्र बसवूनच त्याचा निर्णय घेईल असं त्यांच्या कुटुंबातल्या व्यक्तीनं मला सांगितलेलं फर्स्ट हँड इन्फॉर्मेशन त्यांनी जी दिली होती ती अशी होती. त्यामुळं कुटुंब एकत्र बसेल, सगळे विचारविनिमय करतील आणि मग अजित पवारांविरोधात कुणाला उमेदवारी कुटुंबातल्याच व्यक्तीला द्यायची का याचा विचार होईल असं ते म्हणतायत. दुसरीकडे जर ajit pawar या निवडणुकीपासून दूर राहण्याचा प्रयत्न करतायत त्याचा अर्थ काय आहे? त्याचा अर्थ असा आहे की अजित पवारांना याची पूर्ण कल्पना आहे की ॲग्रेसिव्ह कॅम्पेन हे त्यांच्या विरोधात जाऊ शकतं, त्यामुळे त्यांनी इमोशनल कॅम्पेनला सुरुवात केली आहे. त्यामुळेच ते म्हणतायत की माझ्याऐवजी दुसरा कोणी होऊ शकतो का, तिथं नवीन चेहऱ्याला संधी दिली जाऊ शकते का, बारामतीकरांना एकदा नवीन आमदार मिळालाच पाहिजे. म्हणजे ते अडून अडून हे सांगायचा प्रयत्न करतात की बघा तुम्ही आता एक अनुभव घ्या, तुम्हाला जर मी नको असेल तर एक अनुभव घ्या आणि बघा बारामतीत काय होतंय. हा जो विकास बारामतीचा दिसतोय, ही जी बारामतीतली कामं आहेत ही आम्ही केलेली कामं आहेत आणि जर नवीन माणूस आला तर तुम्हाला कसा अनुभव येईल ते तुम्ही चेक करा, हे सांगण्याचा ते प्रयत्न करतात. पण याचा अर्थ असा आहे का की ajit pawar निवडणुकीच्या रिंगणात नसणार आहेत? तर त्याचा अर्थ ajit pawar निवडणुकीच्या रिंगणात नसतील असा घेणं हे फारच मला असं वाटतंय की बालिश ठरेल. त्याचं कारण असं आहे की ajit pawar हे पक्षाचे प्रमुख आहेत. जेव्हा पक्षाचे प्रमुख निवडणुकीच्या रिंगणात नसतील तेव्हा पक्षावरच्या मनोधैर्यावरती, मनोबलावरती त्याचा परिणाम होईल. आणि म्हणूनच आज छगन भुजबळ म्हणाले की आमचे ajit pawar कॅप्टन आहेत आणि कॅप्टन जर खेळला नाही मॅचमध्ये तर त्याचा अयोग्य मेसेज टीममध्ये जाईल आणि तसं होऊ नये म्हणून कॅप्टनला खेळावंच लागेल, ते लढतील, बारामतीतूनच लढतील असं भुजबळ म्हणाले. आणि हीच एक गोष्ट आहे. त्यामुळे आत्ता एक गोष्ट अधोरेखित झालेली आहे की ajit pawar यांच्या पक्षाकडून कुणीतरी एक पवार, मग ते ajit pawar असोत किंवा जय पवार असोत, मोस्टली ajit pawar रिंगणात असणार आहेत. ते जरी इमोशनली लोकांना आत्ता एका प्रकारे भावनांना हात घालून त्यांना जागा करण्याचा प्रयत्न करत असतील, त्यांना आपल्या बाजून वळवण्याचा प्रयत्न करत असतील, त्यांचं एक वेगळं डिझाईन बॉक्स सध्या काम करत आहे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अजित पवारांच्या बाजूनं, त्याचा तो भाग असू शकतो, त्या डिझाईन बॉक्सचा तो भाग असू शकतो. आणि दुसऱ्या बाजूला सुद्धा मोस्टली पवार कुटुंबातीलच कुणीतरी उमेदवार असणार आहे हे आता जवळपास लक्षात येऊ लागलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की ज्या पद्धतीनं yugendra pawar यांना बारामती न सोडण्याचे आदेश शरद पवारांनी दिले आहेत, ज्या पद्धतीनं अख्खा मतदारसंघ पिंजून काढण्याचे आदेश दिले आहेत, ज्या पद्धतीनं ते बारामतीतल्या लोकांची कामं करण्याचा प्रयत्न करतात, ज्या पद्धतीनं ते पक्षकार्यालयात बसून निपटारा करतायत गोष्टींचा, ज्या पद्धतीनं ते लोकांना एकत्र करून तरुणांची एक नवीन फळी बनवण्याचा प्रयत्न करतायत, या अर्थी इथे एक नवीन पवार उमेदवार मिळू शकतो जो त्यांच्याच कुटुंबातला असेल, हे आता जवळपास दिसू लागलेलं आहे, निश्चित झालं आहे असं मी आत्ता म्हणणार नाही, कारण अजून यादी उमेदवारांची डिक्लेअर व्हायची आहे. त्यामुळं पवार विरुद्ध पवार या संघर्षामध्ये अजून एक दादा आहेत, एकीकडे जयदादा आहेत, दुसरीकडे युगेंद्र दादा आहेत आणि तिसरीकडे जे आहेत ते रोहित दादा आहेत की जे थेट अजित पवारांना अंगावर घेत आहेत. त्यांचासुद्धा रोल बाला बारामतीतला खूप महत्त्वाचा असणार आहे. जरी ते कर्जत जामखेडमधून लढणार असले तरीसुद्धा त्यांचा स्वतःचा एक वेगळा क्लाउड त्या मतदारसंघामध्ये आहे, प्रभाव आहे. आणि बारामतीमध्येच नव्हे तर राज्यभरामध्ये अजित पवारांना त्यांच्या भाषेत किंवा त्यापेक्षाही ॲग्रेसिव्ह भाषेत जर कुणी उत्तर दिलं असेल गेल्या लोकसभेमध्ये तर ते रोहित पवार होते. त्यांनी चौकशा अंगावरती घेतल्या, ईडीच्या चौकशीला त्यांना सामोरं जावं लागलं, त्यांच्या कारखान्यावरती कारवाई झाली, तरीसुद्धा रोहित पवार हे त्याला बदले नाहीत. त्यामुळं रोहितदादा आणि युगेंद्रदादा एका बाजूला आहेत आणि दुसऱ्या बाजूला त्यांच्या युगेंद्रदादांनी रोहितदादांच्या बाजूला त्यांच्या मागे शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांची ताकद आहे आणि दुसऱ्या बाजूला ajit pawar आणि जय पवार आहेत की ज्यांच्यासोबत कुटुंबातले अजून दोन सदस्य आहेत, त्यांचं नाव आहे सुनेत्रा पवार ज्या खासदार आहेत आणि पार्थ पवार. त्यामुळे पवार विरुद्ध पवार हा संघर्ष महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये विधानसभेला त्याची पुनरावृत्ती निश्चितपणे बघायला मिळणार आहे. आणि ही पुनरावृत्ती होत असताना बारामतीकरांची कसोटीसुद्धा पुन्हा एकदा महाराष्ट्र अनुभवणार आहे. गेल्या वेळेला पवार विरुद्ध पवार या लढाईमध्ये मा बारामतीच्या लोकांनी शरद पवार यांची निवड केली होती. विधानसभेला पुन्हा एकदा पवार विरुद्ध पवार ही लढाई होणार आहे. त्यावेळेला बारामतीकर कोणाची निवड करणार, पवार विरुद्ध पवार संघर्षात नेमकं कोण जिंकणार हे बघणं औत्सुक्याचं असणार आहे. त्यामुळं पवार विरुद्ध पवार या संघर्षाबद्दल आपली काही मतं असतील, काही प्रश्न असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. बेल आयकनवरती क्लिक केलं तर सगळे अपडेट्स मिळत जातील. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुंबई तकचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Mumbai Tak.